राम राम मंडळी, नमस्कार. आपल्या सर्वांचं विरोधाभासमध्ये स्वागत करतो. तर आज तुमच्यासमोर एक एक नोट मोटिवेशनल स्टोरी. तर बघा मित्रांनो, आजकाल समाजामध्ये गरीब श्रीमंत अशी मोठी खोल अशी दरी आपल्याला पाहायला मिळते. परंतु काहींना समस्या असतात, काहींना अडचणी असतात, काहींना काही पैशाची अडचण असते, कोणाला कशाची असते, कोणाला कशाची असते ही सांगता येत नाही. पण आपल्या समस्यांचा गैरफायदा उठवणारे खूप लोक असतात. तर म्हणून मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय, स्वावलंबी बनणे खूप महत्त्वाचे आहे. हल्लीच्या काळामध्ये लोक आपल्या समस्या, आपल्याला अडचणी जर आला तर आपल्या बघून हसतात. तर म्हणून आपलीच समस्या, आपली अडचण कधीही दुसऱ्यासोबत शेअर करू नका, दुसऱ्यासमोर सांगू नका, कारण का त्याचा गैरफायदा उठवतात आणि आपल्याला खाली पाहायची वेळ येतात, आपला अपमान करतात. त्या ठिकाणी आपला अपमान करण्याचे ते नक्कीच प्रयत्न करतात. आपले समस्या दुसऱ्या समोर कधीही मांडायचा प्रयत्न करू नका, कुणालाही सांगू नका. जर आपल्या कितीही जवळचा असला नातेवाईक तर तो निश्चितच आपला अपमान करतो. भावबंधांमध्ये सुद्धा जरी असला तरी तो म्हणतो अमुक अमुक यांनी पैसे मागितले, याला काही काम करता येत नाही का, त्याला काही असं करता येत नाही. खूप अनुभव माझ्या पाठीशी आहेत. नातेवाईकांना जरी आपण बोललो का मला अशाची अडचण आहे, पैशाची मदत कर, तर त्याला काय काम करता येत नाही का, तो घरी फिरतोय असं तसं. खूप लोक हे करतात हो, आपली हेळणा करतात लोक. म्हणून स्वावलंबीपणा, आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या जीवावर पैसा कमवा, आपल्याला कुठलीही प्रकारची अडचण येणार नाही. अशा प्रकारे आपलं थोडं का होईना आपल्या मतलबापुरतं कमवा, चार पैसे कमवा, कुणाकडेही हातपाय पसरवायची वेळ येऊन देऊ नका. जर आपली अडचण आपली दुसऱ्याला सांगितली तर ते नक्कीच आपली चव घालवतील, आपली इज्जत घालवतील. कशी? तर आपलीच अडचण 20% लोक मनावर सुद्धा घेत नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि 80% लोक हसतात की याला अडचण आहे म्हणून. म्हणजे आपल्या समस्या, आपल्याला समस्या उद्भवल्यामुळं लोक हसतात, याच्याकडे पैसा नाही, हे भिकारी आहे. तर मुळीच आपले समस्या कोणाला सांगायची नाही. आणि तुम्हाला सांगतो, आपली किंमत ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी कधी जायचं नाही आणि नाराज व्हायचं नाही. प्रत्येकामध्ये काही ना काही कला असते. त्यामुळं समजा उदाहरणार्थ बघा, भंगारवाल्याला कधी हिऱ्याची पारख, हिऱ्याच्या वरच्या कवचाची पारख असते का? नाही. तर त्याप्रमाणे प्रत्येकामध्ये काही ना काही आपल्या कौशल्य आतमध्ये असतं. त्यामुळे आपण कुठेही नाव मोठं करू शकतो. प्रत्येकाचं ताकद ही त्याच्या त्याच्या कौशल्यामध्ये असतं. तर मित्रांनो, आणि त्याच्यात तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, तर ज्या ठिकाणी आपल्याला किंमत कोणी देत नाही त्या ठिकाणी कधी जायचं नाही. ज्या ठिकाणी आपलं निमंत्रण नाही त्या ठिकाणी कधी जायचं नाही. असेच आमच्या गावामध्ये जावळ होतं, बकरू होतं आणि बिना निमंत्रणाचे पोरं इकडच्या साईड वाडीचे आणि तिकडच्या वाडीचे, इकडच्या वाडीचं जावळ होतं आणि इकडच्या वाडीचं पोरं मिळून गेले. त्या ठिकाणी आमंत्रण होतं, पण पोरं दारुडे पोरं गेले जेवायला. दुसऱ्याची बोबाटा केला का इकडले पोरं, ह्या आळीचे पोरं आमंत्रण नव्हतं तरी जेवायला आली. म्हणजे ज्या ठिकाणी आमंत्रण नव्हतं तर त्या ठिकाणी पोरं गेल्यामुळे दुसऱ्याची त्यांची चव घालवली बघा. म्हणजे अशा ठिकाणी कधी जायचं नाही आणि दुसऱ्याला कधी आपल्या मनातलं कधीही सांगायचं नाही आणि कुणासंगही आपल्या मनातलं खरं बोलायचं नाही. खरं बोलून ती त्याचा गैरफायदा उठवतील.
समोरचे लोक गैरफायदा उठवतात. तर कितीही आपला विश्वास एखाद्या व्यक्तीवर असला तरी त्या व्यक्तीसोबत कधीही खरं बोलायचं नाही. जे आपली गोष्ट आपल्याला करायची आहे ती आपल्या मनातच ठेवायची, दुसऱ्याला कधी सांगायचं नाही. त्याचा गैरफायदा उठवला जातो. फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा, देवाकडून मागा, समाजाकडून काही आशा ठेवू नका, काही उमेद ठेवू नका. समाजातील लोक खूप स्वार्थी झालेले आहेत, त्यांच्याकडून काही आशा करायची नाही. जवळच्या गुण तर बिलकुल नाही. जवळचीच खरी धोका देणारी मंडळी असतात, आपल्याला खाली ओढणारी मंडळी असतात. कधीही कोणाच्या इथं जेव म्हणल्याशिवाय कुठेही जेवू नये, कारण का त्या ठिकाणी सुद्धा अपमान होण्याची शक्यता आहे. आणि मोठेपणासाठी कधीही हापापलेपणा ठेवू नये. मोठ्यांच्या इथं कधीही जेवायला जाऊ नये, कारण का तिथं त्यांचे त्यांचे लोक असतात, गरिबाला कोणी विचारत नाही, त्या ठिकाणी गरिबाचा अपमान होतो. म्हणून त्या ठिकाणी बोलावल्याशिवाय किंवा कधीही मोठ्यांच्या इथं जेवायला जाऊ नये. जर त्यांच्या इथं कामाला असणारा जो गडी असतो त्याला ते बोलावतात, त्यांचा विषय नाही, परंतु दुसऱ्या बागतराईत लोकांनी त्या ठिकाणी जेवायला जाऊ नये, कारण का त्या ठिकाणी अपमानच होईल. आणि एकदम कुणावर भरोसा ठेवू नये, कारण का त्या ठिकाणी आपला विश्वासघात होऊ शकतो. कारण का भरपूर माझा अनुभव आहे, माझा अनुभव मी तुम्हाला लगेच सांगू शकत नाही, कारण माझासुद्धा ज्यावेळेस मी लोकांवर विश्वास ठेवला त्या ठिकाणी माझा विश्वासघात झालेला आहे. हा अनुभव पाठीची असताना मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करतोय. कधीही कोणावर डायरेक्ट विश्वास ठेवायचा नाही आणि त्याच्यामुळे आपला विश्वासघात नक्कीच होतो, हे माझा अनुभव सांगतो. ज्या ठिकाणी आपल्याला नेहमी अपमानास्पद बोललं जातं, अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्या ठिकाणी कधीही त्या उंबऱ्यात पाय देऊ नये, कारण का त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा आपला अपमान होण्याची शक्यता असते. पैशासाठी कधीही कोणापुढं हात पसरू नये, कारण का त्या ठिकाणी हात पसरल्यानंतर तो आपली उलटी गिनती करू शकतो किंवा आपली समाजामध्ये बोलून आपली समाजामध्ये चव घालू शकतो. धोकादायक व्यक्तीबरोबर कधीही मित्रत्व करू नये, दोस्ती करू नये, तिच्यापासून आपल्याला धोकाच मिळतो. आणि दुहेरी चारित्र्यवाल्या बरोबर कधीही राहू नये आणि त्याच्यावर दुहेरी चारित्र्यवाल्या सोबत न राहून त्याच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही. तो नक्कीच आपला विश्वासघात करून आपल्याला धोक्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरात आपली पत्नी एकटी असेल तर कुणाही मित्राला आपल्या घरी आणू नये, त्या ठिकाणी ते मित्र त्याचा गैरफायदा उठवतील, हे तुम्हाला पुढचं माहीतच आहे काय करतील. पत्नीसोबत दुसऱ्या गैरमित्राची कधीही ओळख करून देऊ नये. आपल्या पत्नीचा नंबर, बहिणीचा नंबर मित्रांना कधीच देऊ नये किंवा तिरायताला कधीच देऊ नये. आपल्या घरातली गुपित रहस्य कुणाला कधीच सांगू नये. आपल्या घरातली भांडणं कधीही झाकली मूठ सव्वा लाखाची कुणालाही बाहेर चर्चेत सांगू नयेत, त्याचा लोक गैरफायदा घेतात आणि अजून भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. कधीही कुठल्याही मोठ्या व्यक्तीकडं किंवा श्रीमंताकडं पैसे मागण्याची वेळ आली, उसने मागण्याची वेळ आली तर कधीही आपल्या पत्नीला पुढे करू नये, समोर करू नये. आपण स्वतःने त्या ठिकाणी जावे, कारण का त्याचा ती लोकं, मोठी लोकं गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. व्यवहारामध्ये कधीही पत्नीला समोर ठेवू नये, आपण स्वतः उभे राहावे. नवऱ्याने गरीब असला ठाम स्वतः उभे राहावे. व्यवहारामध्ये पत्नीला कधीही समोर आणू नये. आपल्या मुलांना पूर्ण ज्ञान आल्याशिवाय त्यांना कधीही व्यवहार त्यांच्या हातात कधीही व्यवहार देऊ नये, त्यांच्या हातात कधीही पैसा लगेच देऊ नये. पूर्ण त्यांना ज्ञान आल्याशिवाय त्या क्षेत्रामध्ये त्यांना उतरवू नये. कुणीही काही दिलं असल्यास कधीही लगेच खाऊ नये, खाण्याचा प्रयत्न करू नये. त्यामध्ये आपल्याला काही करण्याचा लोक प्रयत्न करतात, आपल्यासोबत गोडीत गोडीत बोलतात आणि गुपित घाला करतात. म्हणून कुणावरही कधी विश्वास ठेवू नका. हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्याच्यातून तुम्ही एक प्रेरणा घ्या. कुणाच्याही इथं निमंत्रण नसताना जाऊ नये आणि कुणावरही लगेच विश्वास ठेवू नये आणि आपली अडचण कुणालाही सांगू नये, हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा. प्रेरणा घ्या. याच्यामधून एकच तुम्हाला घ्यायचं आहे, अडचणीत जाणं भाग पडू शकतं, आपल्याला अडचणीत टाकू शकतात, बुचकळ्यात टाकू शकतात. त्याच्यामुळं हे तुम्ही प्रेरणा तुमच्या आयुष्यामध्ये नीट लक्षात घ्या. तुम्हाला याच्यामधून भरपूर असे मोटिवेशनल मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो, पुढील एक नवीन स्टोरीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन घंटेला दाबायला विसरू नका आणि आमची मोटिवेशनल ही स्टोरी आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका जबरदस्त कोणती crime news, targeted knowledge guide story, experience, motivational entertainmental स्टोरीसह. तोपर्यंत thank you for watching my video.